डोसा, इडली, उत्तप्पासोबत कोणती चटणी बनवायची आणि बाहेर विकत मिळते टोमॅटो चटणी बनवायची का, पण ती कशी बनवायची? ताई प्लीज तो व्हिडिओ टाक ना गं, असं खूप कमेंट्स आल्यानंतर मी हा खास व्हिडिओ बनवला. त्यासाठी एका पॅनमध्ये बघा एक चमचा तेल घातलं, थोडे जिरे घातले, त्यानंतर दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे घातले. कांदा आता आपण हलका दोन ते तीन मिनटं परतवून घेतला. त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घातले, ते पण दोन मिनटं परतल्यानंतर चार ते पाच लाल सुक्या मिरच्या घातल्या. त्यानंतर दोन ते तीन मोठ्या साईजचे टोमॅटो उभ्या चिरल्या आकाराने घातले, ते पण सगळे परतवून घेतले. टोमॅटो पटकन मऊ पडावे म्हणून मी त्यामध्ये मी मीठ घातलं, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ पडेल, त्याचा कच्चापणा पण निघून जाईल. आता हे सगळं बघा साधारणपणे पाच ते सहा मिनटं मी परतवून घेतलं. टोमॅटो छान असे मऊ पडले गेलेले. असे टोमॅटो छान असे मऊ पडले गेले ना की ह्यामध्ये आपण थोडी साखर घालून गॅस बंद करून आता हे मिश्रण चांगलं थंड करून घ्यायचं. आता मिश्रण पूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी घालून आपण आता ही टोमॅटोची चटणी चांगली अशी वाटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर या चटणीला फोडणी पण देऊ शकता. ही चटणी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. बाय.